बदलापूर येथील एका शाळेमध्ये दोन 4 वर्षांच्या चिमुरड्या मुलींवर अत्याचार केल्याची घटना घडली आणि संपूर्ण बदलापूर पेटून उठलं. झालेल्या घटनेमध्ये शाळेतील सफाई कामगार अक्षय शिंदे याला आरोपी म्हणून पोलिसांनी अटक देखील केली. मात्र आरोपीला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी धरत बदलापूरमध्ये तीव्र आंदोलन छेडलं गेलं. या घटनेतील आरोपी अक्षय शिंदेवर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला चालवला जाणार आहे. या दरम्यान अक्षय शिंदेच्या आईवडिलांनी मात्र एक धक्कादायक दावा केला आहे. अक्षय शिंदेच्या आईच्या म्हणण्यानुसार अक्षय हा निर्दोष असून त्याला या प्रकरणात गोवण्यात येत आहे. अक्षय शिंदेच्या आईने दावा करताना म्हटलं आहे की अक्षयला कामाला लागून फक्त 15 दिवस झाले होते आणि 17 तारखेला त्याला पोलिसांनी अटक केली. अक्षयला अटक झाली इतकंच आम्हाला सांगण्यात आलं होतं. पोलिसांनी अक्षयला तसंच माझ्या लहान मुलालाही मारहाण केली. चौकीत गेल्यावर पोलिसांनी सांगितलं की तुमच्या मुलाने चुकीचा प्रकार केला आहे. अक्षय हा फक्त 11 वाजता बाथरूम धुवायला जात होता, बाकी कुठलंही काम त्याला दिलेलं नव्हतं. त्यानंतर तो शाळेमध्ये झाडू मारायचा. संध्याकाळी 5:30 वाजता शाळा सुटली की तो झाडू मारायला जायचा. आमचं सगळं कुटुंबच तिथे कामाला होतं. माझ्या मुलाने हा काही प्रकार केलेला नाही असं अक्षयच्या आईने सांगितलं आहे. यासोबतच आमच्या घरामध्ये लोक शिरले आणि आम्हाला मारहाण केली, घराबाहेर ढकलून दिलं, तुम्ही इथे राहूच नका असं आम्हाला सांगितलं असं अक्षय शिंदेच्या आईने म्हटलं आहे. यासोबतच आमचं कुणी काही ऐकून घेतलं नाही अशी प्रतिक्रिया देखील अक्षयच्या वडिलांनी दिली आहे. दरम्यान अक्षय शिंदेच्या आई-वडिलांनी केलेल्या या दाव्यामुळे या प्रकरणाला आता वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे.